नमस्कार मित्रांनो, आज मी आलो हिरापूरमध्ये. आजचा हिरापूरचा लाईव्ह बाजार भाव पाहणार आहेत मित्रांनो तुम्ही. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूला जी बेल आयकन आहे ती देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन पडून जाईल. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. कमेंट टाकाय मात्र विसरू नका, जास्तीत जास्त कमेंट टाका जेणेकरून तुम्हाला मला व्हिडिओ दाखवायला प्रोत्साहन येईल. दिलेले आहेत का रे? दिलेले आहेत का मदन? ते दिलेले आहे ते सांग.
51,000.
दाताला कसा? 51. बर, जोडीचे 85,000.
85.
बर, 1,40,000. बर, ह्यांचे
त्यांची सुट्टी सुट्टी 31.
31, ह्यांचे 1.10, ह्यांचे 21.
आले तर
बाय यांचे सांग काळ्याचे.
त्यांची 1.5.
बर बर, हे किती the less?
3 टनाच्या बोलीत 1.5 ला.
हे पलीकडचे किती दिलेले?
ती 90ला दिले.
बर, नंबर
93098450.
ठीक. ह्यांचे
त्यांचे काय 1.10.
दाताला कसे?
6-6.
बर, खाटी बाजार असतोय मित्रांनो इथं. आता उरकत आलाय खाटी बाजार. काय बैल घेतला का काय? कितीला घेतला?
घेतला घेतला लांब घेतला नुसत्या.
कायला गाडीला हा नाही टायरलाच. कुठं गाडी हाणतात? महाकाळ्या कारखान्याला. तरी कितीला घेतला सांगा ना. आता तुमच्यासारखे दुसरे कोणी घेणार येत ना, त्यांना बी कळलं पाहिजे.
33ला.
33,000 रुपयाला घेतलेला आहे. बोलीत बिलीत माती म्हणून घेतलेला आहे.
नाही, माती म्हणून.
पण चालण्याची तर बोली घेतली असेल ना?
काहीच नाही, काही नाही, काही नाही, कशाचीच बोली नाही.
गाडीची कशाचीच बोली नाही, माती म्हणून घेतला 33ला.
माती म्हणून घेतलं.
तर पाहता मित्रांनो, शेतकऱ्यांनी माती म्हणून बैल घेतलेला आहे. कितीला म्हणले?
33.
33,000 रुपयाला. बैल कसा वाटला कमेंट करून सांगा. मापाला एकदम मोठा आहे, 4-4.5 टनाचा बैल आहे. तो दिसतात दिसायला. आता ते चलन न चलन बोली घेतलेली नाही पण. ओ किती यांचे व्यापारी?
बैलांचे किती आहे?
1,05,000.
दाताला कशी आहे?
4-6.
4 दात 6 दात. बरं. ह्यांचे?
65,000.
ह्यांचे 65. हे कसे आहेत दाताला?
4-6.
4 दात 6 दात. ह्यांचे?
हे 2-2.
2 2 दात. ह्यांचे किती?
60,000.
हा, 60,000.
60,000.
नंबर सांगा.
95 27 21 54 56.
हा. ठीक. ए भैया, काय सांगितले रे यांचे?
65,000.
65. पलीकडचे जे?
त्यांचे 50.
यांचे 50. झोपणीचे आहेत सगळे?
हा, ह्या अवताची गाडी.
अलीकडचे आवताचे आहेत, पलीकडचे सगळे आहेत.
हा.
शेतकरी?
नाही.
व्यापारीच आहे. कोणत्या गावचा आहे?
पाच.
पाचोडचा आहे. बरं. तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
शौकत नासिर शेख.
हा, राहणार?
कोळी बोरका.
बर, सांग नंबर.
86 रुपये.
हा.
20 52 12.
पाचोडच्या बाजारात असतोस का?
हा, पाच.
सांग रे भाई यांची. घेतले ना राव. काय सांगितले म्हणला भैया? 70,000. दाताला? 6-6 दात. बर. ह्यांचे?
65,000.
ह्यांचे 65,000. हे कसे दाताला?
हे 6,000.
6-6 हजार. बर. काय मागितले ह्यांना?
मागे 50ला.
50ला, 52ला. बर. ह्यांना?
यांचे 65,000.
65,000. बर. जुळलेले बैल आहेत हे.
यांचे 72,000.
72. बर. ह्या गावरांचे कितीला विकलास?
38,000.
38ला. हे पलीकडची जोड कितीला विकली?
ते इकडे. 73.
73ला विकलेली. बर. तुझं गाव कोणतं आहे?
घ्यावर आहे.
गेवराई आहे. आपल्या ह्याच बाजारात असतो का अजून कोणता करतो?
सगळे बाजार आहे, हिरापूर फक्त ह्याच बाजारात.
सगळे बाजार. विक्रीचा माल इकडेच, खरेदीला समजा बाहेर असतात. बरं बरं. हा, सांगतो नंबर आणि मोबाईल नंबर.
93 56 17 60 91.
ठीक. व्यापारी किती यांचे?
त्यांचे 55.
55. तुमच्या मागचे?
त्यांचे 41.
दाताला कसे ते?
6-6.
6-6 आहेत. बरं, मोबाईल नंबर सांगा.
82 08 82 82 96.
आज किती आणलेलं?
बैल 10-12.
पलीकडचे बी आहेत.
हा, पलीकडचे आहेत.
नंबर 1ची जोडीचे काय?
नंबर 1चे जोडीचे 95.
बर. इकडचे? बर.
हा, मग नाही इकले तर मग बघा आणायला मग.
भैया, काय किंमत सांगितली यांची?
काय भाई चाललंय.
काकाचे आहेत काय?
होईल का ते चाललंय.
व्हिडिओ कॉलवर दाखवते कोणाला तरी. जिथं व्यापारीच नाहीत तिथं किंमत विचारता येत नाही मित्रांनो. ते किती 5 टनाच्या बोलीतला आहे? काय किंमत? बर, ते पलीकडच्याची 80,000. बर, हे कोणावाले तिकडचे? जर्सी आहेत का गिर आहेत काहीच कळा ना ते. कॉम्बो कॉम्बो
जिथे गेट आहे का तिथे घुसायचंच नाही, हे कामच पक्का करायचं.
काय सांगितली किंमत मामा?
नाही नाही.
बाहेर गेले का? पाहताय मित्रांनो, असा बाजार भरतो आणि आज देखील बाजार असा भरलेला आहे. फक्त आता गोऱ्यांना मार्केट आहे मित्रांनो. बैलाचे बाजार भाव पूर्ण पडलेले आहेत, बैल जास्त काही रेट राहिलेले नाहीत. किती रे भावडे यांचे?
तुम्ही सांगा ना 75.
हे आपलेच आहेत, शेतकऱ्याचे. नंबरचा हा.
9356 897616.
काय सांगितले पाहुण्यांचे? नाही.